Kolhapur सह सहा जिल्ह्यातील पक्षकारांचा खंडपीठासाठीचा लढा सुरू आहे. तसंच नव्यानं वकिली करणाऱ्यांना शासन पातळीवर किमान मानधन मिळावं यासह विविध प्रश्नांसाठी खासदार dhananjay mahadik यांच्या माध्यमातून शासन पातळीवर प्रयत्न करू, असं Channel B चे व्यवस्थापकीय संचालक पृथ्वीराज mahadik यांनी सांगितलं. Kolhapur जिल्हा बार असोसिएशनच्या निवडणुकीत विजयी झालेल्या नूतन पदाधिकाऱ्यांच्या सत्कार प्रसंगी ते बोलत होते. Kolhapur जिल्हा बार असोसिएशनची निवडणूक नुकतीच झाली. अत्यंत चुरशीनं झालेल्या या निवडणुकीत ॲडव्होकेट सर्जेराव खोत यांचं पॅनल विजयी झालं. अध्यक्षपदी ॲडव्होकेट सर्जेराव खोत, उपाध्यक्षपदी advocate Umesh Mangave, secretary advocate Nishikant Patole, joint secretary advocate Raju Otari, local auditor advocate Karnakumar Patil, महिला प्रतिनिधी ॲडव्होकेट सोनाली शेठ यांची पदाधिकारीपदी निवड झाली. आज नूतन कार्यकारिणीतील पदाधिकारी आणि सदस्यांनी B News कार्यालयाला भेट दिली. Channel B चे व्यवस्थापकीय संचालक पृथ्वीराज mahadik यांनी सर्वांचं स्वागत करून नूतन कार्यकारिणीला शुभेच्छा दिल्या. अध्यक्ष ॲडव्होकेट सर्जेराव खोत, उपाध्यक्ष ॲडव्होकेट उमेश माणगावे यांनी खंडपीठाचा लढा, नव्यानं वकिली क्षेत्रात येणाऱ्यांना शासनाकडून मासिक भत्ता यासह विविध प्रश्न मांडले. Channel B चे व्यवस्थापकीय संचालक पृथ्वीराज mahadik यांनी या सर्व प्रश्नांची सोडवणूक करण्यासाठी खासदार dhananjay mahadik यांच्या माध्यमातून शासन पातळीवर प्रयत्न केले जातील असा विश्वास दिला. दरम्यान नूतन कार्यकारिणीनं B News कार्यालयातील वृत्त संपादक विजय कुंभार, प्रमोद भनगुत्ते, ज्येष्ठ कॅमेरामन सुनील ठाणेकर, प्रशांत आयरेकर, प्रथमेश कात्रट यांच्याशी संवाद साधला. यावेळी ॲडव्होकेट सागर घोरपडे, चंद्रकांत कुरणे, स्नेहलता सावंत, सरिता घोरपडे, श्रद्धा कुलकर्णी, रोहिणी भोसले, मीना पोद्दार, गीता इंगळे, पृथ्वीराज करपे, रोहन साळोखे, अरुण पाटील, ओम माणगावे उपस्थित होते.